नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्याही लहान मुलांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि उन्हाळ्याच्या या सुट्ट्यांमध्ये तुमचीही मुले सतत मोबाईल व टी व्ही बघतात का? लहान मुलांनी सतत टी व्ही व मोबाईल बघणे हे त्यांच्या डोळ्यासाठी व आरोग्यासाठी हानिकारक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही टिप्स बघूया की लहान मुले स्क्रीनपासून लांब राहतील. आपल्या लहान मुलांचे मोबाईल आणि टी व्ही याचे प्रमाण कमी करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवण्यासाठी काही गोष्टी त्यासाठी करून पहा. मुले लहान असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये टी व्ही आणि मोबाईल यांचे आकर्षण तर असणारच. त्यामुळे दिवसातला एखाद्या तासाचा वेळ त्यांना टी व्ही पाहण्यासाठी देऊ शकतात, मात्र मोबाईल देणे हे टाळा. दिवसभरात नेमका कधी टी व्ही बघायचा आहे हे आपल्या मुलांनाच ठरवू द्या. आपण घरातील काम करत असताना घरातील छोट्या मोठ्या कामात मुलांना आपल्यासोबत घ्या. एरवी अशीही लहान मुले मोठ्या माणसांच्या अनेक घरगुती कामात लुडबुड करतातच, पण आपणच मुले पसारा करतील किंवा गोंधळ घालतील म्हणून आपल्यासोबत त्यांना घेत नाहीत. अशी तुमच्या मुलांच्या आवडीची कामे कोणती ते तुम्ही ओळखा आणि त्या कामात त्यांना आपल्यासोबत घ्या, त्यांना आपल्याला मदत करू द्या. यातून मुलांना काम व्यवस्थित करण्याची सवयही लागेल. आपल्या मुलांसाठी आपण घरातल्या घरात काहीतरी इनडोअर घरगुती ॲक्टिव्हिटीसुद्धा त्यांच्यासोबत खेळू शकतात. मुलांच्या घरगुती खेळामध्ये पालकांनी जर सहभाग घेतला तर मुलांनाही त्यात अधिक रस येईल व आपोआप त्यांचे टी व्ही बघण्याचे प्रमाण किंवा मोबाईल बघण्याचे प्रमाण कमी होईल. जर तुमची मुले मोठे असतील आणि तुमच्या घराच्या जवळ एखादी दुकान किंवा भाजी विक्रेता असेल तर तुमच्या मुलांना त्यांच्या मित्रांच्या सोबतीने दुकानातून एखादी वस्तू किंवा भाजी आणण्यासाठी नक्की पाठवा. यामुळे आपोआपच त्यांचा स्क्रीन टाईम कमी होईल आणि बाहेरचीही बऱ्याच गोष्टींची त्यांना ओळख होईल. आपल्या मुलांना झाडांना पाणी घालणे, अंथरूण पांघरुणाच्या घड्या घालणे, घरातल्या लहान लहान कपड्यांच्या घड्या घालणे अशी छोटी मोठी कामे त्यांना सांगा. भरपूर वेळ घेऊन मुलांनी त्यांच्या सवडीने कामं केली तरी चालेल. सुरुवातीला त्यांच्याकडून खूप चांगल्या कामाची अपेक्षा ठेवू नका. आपल्याला ती फक्त त्यात गुंतून राहणे आणि त्यातून त्यांना कामाची सवय लागणे हे महत्त्वाचे आहे. तुमच्या मुलांना पुस्तक वाचण्याची किंवा चित्रकलेची, संगीताची व अन्य कशाची आवड आहे हे तुम्ही ओळखा, त्यांचा छंद ओळखा आणि त्यानुसार त्यांना वेगवेगळे साहित्य आणून द्या व त्या गोष्टींमध्ये त्यांना गुंतवून ठेवा.
पालकांनी आपल्या लहान मुलांना नक्कीच वेळ द्यायला हवा. त्यांचे म्हणणे काय आहे, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. दररोज अर्धा तास तरी आपल्या मुलांशी बोला. आपल्या लहान मुलांसोबत पालकांनी फेरफटका मारायला जा किंवा त्यांना बाहेर घेऊन जा व त्यांना खेळायला घेऊन जा. त्यांना कोणती गोष्ट आवडते त्या गोष्टीमध्ये त्यांना गुंतवून ठेवा. पालकांनी जर वरील टिप्सचा वापर केला तर आपोआपच लहान मुलांचा टी व्ही व मोबाईल बघण्याचा टाईम कमी होईल. तुम्हाला ही माहिती आवडल्यास अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.